नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेनिमित्त ग्रामदैवत कर्णपुरा येथील तुळजाभवानी माता मंदिर येथे एशियन हॉस्पिटलच्या वतीने भाविक भक्तांकरिता मोफत आरोग्य सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले.
मागच्या दहा वर्षापासून Asian super speciality hospital Akashvani Chowk येथे स्थापन झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात तेच न आम्हाला सहकार्य पण भेटते आणि आज नवरात्रानिमित्त भाविकांची सेवा करणार करण्यासाठी आम्ही हे मोफत वैद्यकीय शिबिर ठेवलेलं आहे. कोणाला काही जत्रेमध्ये मार लागला, ठेस लागली, कोणाला चक्कर आली, त्याच्यासाठी प्रथम उपचार इथं करण्याची सोय आम्ही केलेली आहे.
सर, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आपल्यातर्फे करण्यात आली.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आज दुपारपर्यंत आमची ॲम्ब्युलन्स येऊ लागली.
सर, किती कर्मचारी इथे आपली सेवा देतात?
आता जर पाहिलं तर सा जर शिफ्ट वाईज जरी म्हणलं तर सकाळ दुपार जरी म्हणलं तरी आठ ते दहा लोक तरी आमची सेवा द्यायला येतात.
किती तास सेवा देतात?
आम्ही आता सध्या आज पहिलाच दिवस आहे, आम्हाला थोडंसं टायमिंग ॲडजस्ट करण्यासाठी बारा तासाचं करायचं का चोवीस तास करायचं हे आता आम्ही ठरवू, पण चोवीस तास सेवेची आमची तयारी आहे.
सर, ही ही सेवा जी आहे ही त्या आदिमाया शक्तीच्या चरणी आपण अर्पण करत आहात.
हो.
धन्यवाद.